लोक दुःखी झाल्यावर त्यांचा डीपी काढून टाकतात आणि मी त्या लोकांना काढून टाकतो जे माझं आयुष्य दुःखी करतात. अशा प्रकारचा एक व्हिडिओ त्यानं व्हॉट्सअप स्टेटसला ठेवून बायकोचा फोटो ठेवतो आणि त्याखाली कॅप्शन लिहितो, भावपूर्ण श्रद्धांजली. आणि काही तासातच त्यानं आपल्या पत्नीच्या पोटावर चाकून तब्बल बारा वार करत तिची निर्घृण हत्या केली. त्यानं पत्नीला का संपवलं हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. अंगाचा अक्षरशः थरकाप उडवणारी घटना घडली आहे परभणीच्या जिंतूर तालुक्यातल्या सोनापूर तांडा इथं. बत्तीस वर्षीय विद्या विजय राठोड हिचा विवाह जिंतूर तालुक्याच्या वाघे येथे राहणारा विजय राठोड याच्यासोबत झाला होता. साधारण पंधरा वर्षापूर्वी विद्याचं लग्न झालं. विद्याला दोन मुली आहेत. काही महिन्यांपासून विजय विद्याच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा आणि यातूनच त्यांच्यात सातत्यानं वाद व्हायचे. अशातच चोवीस ऑगस्टला विद्या आणि विजयमध्ये कडाक्याचं भांडण झालं. याच भांडणाला कंटाळून विद्या माहेरी सोनापूर तांडा इथं आपल्या वडिलांकडे आली होती. विद्या माहेरी आल्यानं विजयच्या डोक्यात तिच्याबद्दल राग होता. मात्र अठ्ठावीस ऑगस्टला विद्या चुलता आजारी आहे म्हणून त्यांना भेटण्यासाठी गावापासून जवळ असलेल्या पांढरगडा शिवारात असणाऱ्या आखाड्यावर गेली. विजयच्या डोक्यात राग असल्यानं तो विद्यावर पाळत ठेवूनच होता. त्याच वेळी त्यानं विद्या एकटी असल्याचं पाहून तिला गाठलं आणि त्यावेळी त्यांच्यामध्ये अगोदर बोलणं सुरू होतं. नंतर त्यांच्यात वाद झाला. हा वाद इतका पेटला की त्यातून चिडलेल्या विजयनं सोबत आणलेला धारदार चाकू काढला आणि विद्याच्या छाती, पोटावर आणि पाठीवर आणि हातावर वार केले. विद्या आरडाओरडा करू लागली तेव्हा विजय तिथून पळून गेला. विद्याचा आवाज ऐकून शेजारी शेतात काम करणारे लोक धावून आले. विद्याच्या अंगावर खोलवर जखमा असल्यानं ती रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळली. विद्या बराच वेळ झालं तरी घरी का आली नाही म्हणून तिचे घरचे काळजीतच होते. मात्र त्यांनाही धक्कादायक बाब त्यांच्या कानावर पडते. तिच्या घरचे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या विद्याला जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिथल्या डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. ही बातमी ऐकताच रुग्णालयात कुटुंबियांनी टाहोट फोडला. विजयला पोलिसांनी अटक केली. मात्र विद्याच्या जाण्यानं तिच्या दोन मुलींचं मातृत्व छत हरवलंय.